नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेली एक हजार नऊ क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी अवकालेली तीन हजार सहाशे साठ क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली चौदा हजार सहाशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली दोन हजार क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.